महाराष्ट्र राज्याचे माजी कृषी मंत्री, सध्याचे विद्यमान विधान परिषदेचे आमदार आदरणीय सदाभाऊ खोत साहेब, या ठिकाणी व्यासपीठावरती उपस्थित असणारे आदरणीय रयत क्रांती संघटनेचे राज्य प्रवक्ते लालासाहेब पाटील काका, या ठिकाणी व्यासपीठावर उपस्थित असणारे भाऊंचे सहकारी मित्र, आमचे मार्गदर्शक आदरणीय भास्कर नाना कदम, भाऊंचे दुसरे सहकारी मित्र आदरणीय बजरंग भाऊ भोसले, या ठिकाणी व्यासपीठावरती उपस्थित असणारे आमचे जिल्हाध्यक्ष आदरणीय विनायक भाऊ जाधव, आमचे पंचायत समितीचे सदस्य आदरणीय या ठिकाणी उपस्थित असणारे अरुणभाऊ गावडे, व्यासपीठावर आलेले आदरणीय अमोलभाऊ पडळकर, त्याच पद्धतीने व्यासपीठावर उपस्थित असणारे युवा जिल्हाध्यक्ष आदरणीय किरणभाऊ उचळे, आदरणीय शशिकांत भाऊ शेळके, आदरणीय या ठिकाणी व्यासपीठावर उपस्थित असणारा आमचा मित्र, ज्याने खऱ्या अर्थानं रयत संघटनाच नाही तर भाऊंना नेहमीच इस्लामपूर शहरामध्ये एक चांगली साथ दिली, तो माझा मित्र आदरणीय सरफराज, त्याच पद्धतीने या ठिकाणी व्यासपीठावरती उपस्थित असणारे आदरणीय आमचे रयत कामगार संघटनेचे नेते, ज्यांच्या माध्यमातून हजारो खऱ्या अर्थानं महिलांना, पुरुषांना, कामगारांना एक मोठा धीर मिळतो, ते म्हणजे आमचे संदीप भाऊ पाटोळे, त्यांच्याबरोबर आलेले त्यांचे सर्व टीम आदरणीय सलीम, आदरणीय आमचा वाटेगावचा प्रदीप, आणि ज्यांच्या माध्यमातून हा कार्यक्रम आज या ठिकाणी पार पडतोय आमचे पांडुरंग भाऊ, या ठिकाणी उपस्थित असणारे माझा मित्र कराडचा नगरसेवक आदरणीय मुसद्दीक, आणि ज्याच्या माध्यमातून आज आपल्या या रयत क्रांती पक्षाच्या कार्यालयाचं उद्घाटन होतोय तो या ठिकाणी आदरणीय मोहसिन, आदरणीय राकेश भाऊ भोसले, सर्वच आमचे आलेले गावागावातून प्रमुख कार्यकर्ते, पदाधिकारी, त्यांचं पहिल्यांदा मी रयत क्रांती पक्षाच्या वतीनं या ठिकाणी मनापासून सहर्ष स्वागत करतो. आज आपण बघितलं तर या ठिकाणी रयत क्रांती पक्षाची स्थापना आपण 3-4 दिवसापूर्वी रायरेश्वर या गडावरती केली, ज्या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्य स्थापणार, स्वराज्याची मुहूर्तमेढ रवणार अशी शपथ घेतली, ते शंभू महादेव प्रसन्न चंदू महादेवांच्या पावन अशा पिंडीनं त्या ठिकाणी लक्षात ठेवा, शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या भूमीमध्ये रायरेश्वर ठिकाणी आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांचा आशीर्वाद, त्यांचे विचार, त्यांचे आचार आमच्या मनामध्ये घ्यायचा निश्चय करून आम्ही त्या ठिकाणी रायरेश्वरावरती रयत